सुस्वागतम, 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 सुस्वागतम. आपल्या या नव्यानेच सर्व आलेली सर्व परी पाहुणे आणि मित्रमंडळी या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. आजचा हा कार्यक्रम म्हणजे गेट टुगेदर स्नेह मेळावा. गेट टुगेदर स्नेह मेळावा. आपल्या सर्वांचं, मित्रमंडळींचं, सर्व सहकार्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आपली यशस्वी दहावी बॅच एकोणीसशे एकोणनव्वद, दहावी बॅच एकोणीसशे एकोणनव्वद.
घाल कोणाची बी.
आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करीत आहोत. या सर्वांचं, आलेल्या सर्व परिपाहुण्यांचं, मित्रमंडळींचं, आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करीत आहोत. आमच्या या दहावी बॅच मध्ये आलेली सर्व परिपाहुणी, मित्रमंडळी या सर्वांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.